कालपासून मुंबईच्या आझाद मैदानामध्ये मराठा आरक्षणाच्या प्रश्नावरती मराठा समाजाचे नेते manoj jarange patil यांच्या उपोषणाला सुरुवात झालेली आहे आणि याला अत्यंत मोठा प्रतिसाद मराठा आंदोलकांचा मिळताना दिसत आहे. अगदी राज्यभरातून आंदोलक या ठिकाणी मुंबईत जमा झाल्याचं दिसून येत आहे आणि काल मुंबई ठप्प झाली आणि त्यानंतर आंदोलनाचा आज दुसरा दिवस असताना निवृत्त न्यायमूर्ती संदीप शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळानं समितीनं आज manoj jarange patil यांची भेट घेतली आणि यावेळी असं लक्षात आलं की शिंदे समितीला अक्षरशः मनोज जरांगे पाटलांनी घाम फोडला, अक्षरशः प्रश्नांची सरबत्ती केल्याचं दिसून आलं. आणि महत्त्वाचं म्हणजे त्यांनी समितीला असं सुद्धा सुनावलं की ज्या प्रश्नांशी तुमचा संबंध नाही ते प्रश्न तुम्ही का घेताय. महत्त्वाचं म्हणजे शिंदे समितीनं जे काही म्हणणं मांडलं जरांगे पाटलांच्या समोर ते सुद्धा जरांगे पाटलांनी खोडून काढलं आणि तुम्हाला काही मागण्यांवरती एक मिनिटाचा सुद्धा अवधी देणार नाही आणि तातडीनं तुम्ही GR काढले पाहिजे तरच हे उपोषण सुटेल, तरच मी इथून उठणार अशा पद्धतीची ठाम भूमिका घेतली. आणि अशा पद्धतीनं आज शिंदे समितीनं नेमकं चर्चा काय केली जरांगे पाटील यांच्याशी आणि जरांगे पाटलांनी त्यांना कशा पद्धतीने प्रत्युत्तर दिलं आणि manoj jarange patil यांनी मागण्या नेमक्या कोणत्या ठेवलेल्या आहेत आणि कोणत्या मागण्यांच्या बाबतीत वेळ देण्याची त्यांनी मुभा देण्याची सुद्धा तयारी दाखवलेली आहे, हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी कैलास, आपण पाहत आहात vishaych bhari. तर शिंदे समितीनं सुरुवातीलाच आल्यानंतर जरांगे पाटलांना असं सांगितलं की गेल्या काही वर्षामध्ये ज्या काही नोंदी शोधलेल्या आहेत, विशेषतः कुणबी 58 लाख नोंदी शोधलेल्या आहेत आणि त्या पद्धतीचे प्रमाणपत्रांचं वाटप सुद्धा झालं असल्याचं या शिंदे समितीनं जरांगे पाटलांना सांगितलं. मात्र यानंतर जरांगे पाटलांनी विशेषतः ज्या काही मागण्या ठेवलेल्या आहेत यामध्ये पहिली मागणी यांची अशी होती की मराठा समाजाला सरसकट कुणबी म्हणून घोषित केल्याशिवाय मी उठणार नाही अशा पद्धतीची ठाम भूमिका त्यांनी घेतल्याचं दिसून येतं. दुसऱ्या बाजूला त्यांनी एक म्हणजे सांगितलेलं आहे की मागासवर्गीय आयोगाकडे जाऊन ज्या काही प्रक्रिया पार पाडायच्या आहेत याला 2 महिन्याचा अवधी मी देऊ शकतो, मात्र जे गॅझेटियरच्या बाबतीतले जे काही प्रश्न आहेत विशेषतः हैदराबाद गॅझेट असेल आणि सातारा गॅझेट असेल याच्या नोंदी गृहीत धरून पुढील प्रमाणपत्रांचं वाटप उद्यापासून सुरू झालं पाहिजे आणि त्या पद्धतीचा GR अध्यादेश तातडीनं काढला जावा तरच हे आंदोलन सोडणार किंवा आंदोलन संपवणार अशा पद्धतीची भूमिका जरांगे पाटील यांनी ठामपणे शिंदे समितीच्या समोर घेतल्याचं दिसून येतं. तर दुसऱ्या बाजूला शिंदे समितीनं या सगळ्या प्रक्रियेसाठी वेळ मागितला, अवधी मागितला, तरी सुद्धा जरांगे पाटलांनी गॅझेटियरच्या बाबतीतले ज्या काही मागण्या आहेत या तातडीनं पूर्ण झाल्या पाहिजेत आणि अध्यादेश निघाला तरच हे आंदोलन संपेल अशा पद्धतीची ठाम भूमिका घेतल्याचं दिसून येतं. महत्त्वाचं म्हणजे समितीनं सुरुवातीलाच असं सांगितलेलं होतं की एखाद्या व्यक्तीनं जर अर्ज केला प्रमाणपत्रासाठी तर त्या व्यक्तीला प्रमाणपत्र देता येईल, कुठल्याही समाजाला किंवा थेट जातीला आरक्षण घोषित करता येणार नाही, याच्यावरती सुद्धा जरांगे पाटलांनी आक्षेप घेतल्याचं दिसून आलं. यानंतर असं लक्षात आलं की गॅझेटियरच्या नोंदींची आकडेवारी सुद्धा जरांगे पाटलांनी अगदी तोंडपाठपणे सांगितल्याचं दिसून आलं. आणि याच वेळी एक गोष्ट लक्षात आली की manoj jarange patil यांचा एकंदरीतच मराठा आरक्षणाच्या प्रश्नावरती अत्यंत तगडा अभ्यास असल्याचं दिसून आलं आणि त्यांनी न्यायमूर्ती संदीप शिंदे यांना सुद्धा अनेक प्रश्नांवरती निरुत्तर केल्याचं दिसून आलं.
महत्त्वाचं म्हणजे अनेक जे काही मुद्दे मांडले जरांगे पाटलांनी याच्या बाबतीत बोलताना शिंदे असं सुद्धा म्हणाले की तत्वतः तुमच्या मागण्या योग्य आहेत. म्हणजे जरांगे पाटलांची मागणी कशी योग्य आहे हे सुद्धा शिंदे समितीनं तिथं मान्य केल्याचं दिसून येतं. महत्त्वाचं म्हणजे जरांगे पाटलांनी असं सांगितलं की बीडमध्ये गॅझेटमध्ये त्या काळच्या म्हणजे 1931 सालचं जे काही गॅझेट आहे त्याच्यामध्ये साधारण 1,23,000 कुणबी नोंदी आहेत. आता त्यांचे वंशज जे काय असतील त्यांना सुद्धा ही प्रमाणपत्र मिळाली पाहिजेत. यासोबतच जालना जिल्ह्याचं त्यांनी उदाहरण दिलं आणि त्या जिल्ह्यामध्ये जवळपास 97,000 त्या काळातल्या नोंदी दिसत आहेत, तर त्यांच्या वंशजांना सुद्धा मिळालं पाहिजे आणि त्यांचे वंशज आता नेमकं कुठं गेले आणि त्यांना सुद्धा ह्या प्रमाणपत्रांचं वाटप झालं पाहिजे. आणि याच पद्धतीनं त्यांनी सांगितलं की सातारा आणि हैदराबादचं गॅझेट आहे ते तात्काळ लागू केलं पाहिजे आणि त्यासाठी एक मिनिटाचा सुद्धा वेळ देणार नाही, अशी अत्यंत ठाम निकराची निर्धाराची भूमिका त्यांनी घेतल्याचं दिसून येतं. आणि ते असं सुद्धा म्हटलेले आहेत की यापूर्वी 13 महिन्याचा कालावधी या शिंदे समितीला दिलेला आहे, आता सरकार 6 महिने वेळ मागत आहे, मात्र हा अवधी आता देणार नाही. यासोबतच ते पुढे असं म्हटलेले आहेत की जी काही पहिली मागणी आहे, जी काही मराठा कुणबी समाज जो काही जाहीर करा असं जे सांगितलेलं आहे सरसकट, त्या पद्धतीच्या मागणीला 2 महिन्याचा अवधी देऊ शकतो, मागासवर्गीय आयोगाकडे जाण्यासाठी जी काही प्रक्रिया आहे याच्यासाठी वेळ देऊ शकतो असं सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. आणि सरकार कुठंतरी नाटकं करतंय, वेळ काढूपणा करतंय आणि आता अजिबात अवधी दिला जाणार नाही अशा पद्धतीची ठोस भूमिका त्यांनी घेतल्याचं दिसून येतं. यासोबतच शिंदे समितीनं असं सांगितलं की गॅझेटचा जरी निर्णय घ्यायचा असला तरी सुद्धा अधिकाऱ्यांना काही निर्देश द्यावे लागतील आणि त्यासाठी वेळ जाईल. तर त्यांनी थेटपणे जरांगे पाटलांनी असं सांगितलं की तुमचे जिल्हाधिकारी असतील, कलेक्टर असतील किंवा तुमचे जे काही तहसीलदार आहेत यांच्या हातामध्ये ते गॅझेट द्या आणि त्या पद्धतीनं त्यांनी गाववाईज प्रमाणपत्राचं वाटप केलं पाहिजे अशा पद्धतीचं काम त्यांनी सांगितलेलं आहे. आणि उद्यापासून हे सगळं सुरू झालं पाहिजे, ही प्रक्रिया गॅझेटच्या माध्यमातून जे काही प्रमाणपत्रांचं वाटप आहे याची प्रक्रिया उद्यापासून म्हणजे तात्काळ सुरू करा अशा पद्धतीची ठोस भूमिका त्यांनी त्या ठिकाणी घेतल्याचं दिसून येतं. यासोबतच त्यांनी समितीला एक निर्वाणीचा इशारा सुद्धा दिला की पुढच्या शनिवार रविवारपर्यंत म्हणजे जवळपास 6 दिवस 7 दिवसाचा कालावधी तुमच्या हातात आहे आणि ह्या 6-7 दिवसामध्ये आठवड्याभरात जर निर्णय तुम्ही नाही घेतला तर पुढच्या शनिवार रविवारी एकही मराठा घरात राहणार नाही या महाराष्ट्रातला आणि सगळेजण मुंबईमध्ये उपस्थित राहतील, मुंबईमध्ये आंदोलनाच्या ठिकाणी येतील अशा पद्धतीचा निर्वाणीचा इशारा सुद्धा त्यांनी या समितीच्या माध्यमातून सरकारला दिल्याचं दिसून येतं. तर दुसऱ्या बाजूला जे काही निर्देश देण्यासाठी वेळ आहे त्याच्यासाठी सुद्धा ते अजिबात नाही म्हणतायत आणि तात्काळ हे अध्यादेश गॅझेटच्या बाबतीतले निघाले पाहिजेत. यासोबतच त्यांनी असं म्हटलेलं आहे की पुढच्या 1 महिन्यामध्ये आम्ही 95% गुन्हे मागं घेऊ असं समितीनं सांगितलं. म्हणजे मराठा आंदोलकांवरती जे काही दाखल झालेले गुन्हे आहेत हे मागं घ्यावेत अशी जरांगे पाटलांची आणि मराठा आंदोलकांची मागणी आहे. आणि या आता शिंदे समितीनं आज भेट घेतल्यानंतर सांगितलं की येत्या महिन्याभराच्या कालावधीमध्ये 90-95% गुन्हे आम्ही मागं घेऊ. यातले सिरियस ऑफेन्सेस जे काय आहेत म्हणजे जिथं जाळपोळ झालेली असेल, 5 लाखापेक्षा जास्त नुकसान झालेलं आहे, मारहाणीच्या घटना घडलेल्या आहेत, या ठिकाणच्या केसेस फक्त प्रलंबित राहतील आणि त्यासाठी कोर्टाची ऑर्डर काढण्यासाठी वेळ द्या. तर जरांगे पाटलांनी ही मागणीसुद्धा ठामपणे फेटाळून लावली आणि ते असं म्हटले की गृह मंत्रालयाच्या हातात सगळं आहे, विधी व न्याय विभाग जो आहे याच्या हातात सगळं आहे आणि तुम्ही तातडीनं याच्या पद्धतीची नोटिफिकेशन काढू शकता, याचा निर्णय तातडीनं झाला पाहिजे असं सुद्धा त्यांनी सांगितलं. आता तिसरा महत्त्वाचा मुद्दा होता आणि मागणी संदर्भात ते म्हणजे जे काही हुतात्मा झालेले आहेत मराठा आरक्षणाच्या आंदोलनादरम्यान त्यांच्या मदतीचं काय असा सुद्धा प्रश्न होता, त्यांना मदत मिळाली पाहिजे. तर या शिंदे समितीनं त्याच्यावरती उत्तर असं दिलं की 158 जणांना मदत दिलेली आहे, तर जवळपास 96 जणांना मदत द्यायचं सुरू आहे, म्हणजे 96 हुतात्म्यांच्या कुटुंबियांना मदत देण्याचं काम सुरू आहे. याच्या बाबतीत सुद्धा जरांगे पाटलांनी आक्षेप घेतला आणि ते म्हटलं की एवढे तुम्हाला वेळ का लागतोय, काय पैसे नाहीत का सरकारजवळ, असा थेट सवाल त्यांनी केला. आणि याच मागणीवरती ते शिंदे समितीवरती भडकल्याचं दिसून आलं आणि ते म्हटले की तुमचा काय संबंध आहे या मागणीशी आणि तुम्हाला सरकार तुम्हाला पुढं करतंय, सरकार तुम्हाला डोळ्यावर आणत आहे आणि याच्याशी तुमचा काय संबंध नाही, तुम्ही पहिले जे काही एक दोन मुद्दे आहेत त्याच्या संदर्भात बोला. अशा पद्धतीनं त्यांनी न्यायमूर्ती शिंदे समितीला सुद्धा त्या ठिकाणी झापल्याचं दिसून येतं. यासोबतच ते असं सुद्धा म्हटले की मंत्र्यांनी 50-50 कोटी खर्च करून दौरे केलेले आहेत, त्यामुळे तुमच्याकडे काही पैसे नाहीत का, आणि हे जे काही कुटुंबीय आहेत यांना नोकरी सुद्धा दिलेली नाही, अशा पद्धतीचं विधान सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी केल्याचं दिसून येतं. यासोबतच जरांगे पाटलांनी अशी मागणी केली की मराठा आणि कुणबी ही एकच आहेत आणि 58 लाख ज्या काही आता नोंदी सापडलेल्या आहेत याचा आधार घेऊन अशा पद्धतीनं मराठा समाजाला कुणबी म्हणून सरसकट घोषित केलं पाहिजे. आणि यासोबतच या समितीनं सांगितलं की साधारण 2,39,000 प्रमाणपत्रांचं वाटप आता होणार आहे आणि याबद्दल सुद्धा त्यांनी माहिती दिल्यानंतरही जरांगे पाटलांचं कुठंतरी समाधान झालं नाही असं दिसून येतं. आणि याबाबत जेव्हा त्यांनी सांगितलं की तातडीनं या सगळ्या मागण्या पूर्ण झाल्या पाहिजेत, तेव्हा या समितीनं सांगितलं की आम्हाला वेळ पाहिजे ही प्रक्रिया राबवण्यासाठी. त्यावेळी त्यांनी असं म्हटलं की ओबीसीच्या ज्या काही 350 जाती आजपर्यंत घातलेल्या आहेत त्या प्रवर्गामध्ये, त्या घालताना नेमका तुम्हाला किती वेळ लागला आणि त्यावेळी नेमकी तुम्ही काय प्रक्रिया केली आणि या जाती 350 ओबीसीमध्ये तुम्ही कशा घातल्या आणि त्यावेळी तुम्हाला वेळ लागला का, असा प्रश्न त्यांनी केला. आणि याच अनुषंगानं ते असं म्हणतायत की मराठा कुणबी हा सुद्धा सरसकट तुम्ही शासनाच्या आदेशानं घालून टाकू शकता, अशा पद्धतीची थेट मागणी जरांगे पाटलांची असल्यामुळं ही सरकारच्या समोरची सुद्धा एक अडचण आहे. असं म्हटलं जातं की 2004च्या दरम्यान या 350 जाती ओबीसी प्रवर्गामध्ये थेटपणे घालण्यात आल्या आणि आता मराठा समाजाच्या बाबतीतच हा एम्पेरिकल डेटा मागण्याची गरज काय. आणि आता महत्त्वाचं म्हणजे SEBC साठी जो काही आता पाठीमागं गायकवाड आयोग वगैरे निर्माण झालेले होते याच्या माध्यमातून ऑलरेडी एम्पेरिकल डेटा आहे आणि या आयोगांनी सिद्ध केलेला आहे की मराठा समाज हा सामाजिकदृष्ट्या आणि आर्थिकदृष्ट्या मागास आहे आणि अशा पातळीवरती जर आता मराठा समाजाचा एम्पेरिकल डेटाची मागणी होत असेल आणि त्यासाठी जर प्रक्रियेचा वेळ जर मागितला जात असेल तर ते मान्य केलं जाणार नाही. त्यामुळे इतर जाती कशा तुम्ही थेटपणे ओबीसीमध्ये टाकल्या तशा पद्धतीने मराठा समाजाला सुद्धा कुणबी समाज म्हणून आता तुम्ही त्या प्रवर्गामध्ये घातलं पाहिजे ओबीसी प्रवर्गामध्ये, अशी जरांगे पाटलांची ठाम मागणी या ठिकाणी दिसून येत आहे. आणि त्यामुळे त्यांनी आज सांगितलेलं आहे की तुम्हाला एक म्हणजे मागासवर्गीय आयोगासाठी 2 महिन्याचा वेळ देऊ, मात्र गॅझेटी जे आहेत सातारा आणि हैदराबाद हे लागू करण्यासाठी तुम्हाला 1 मिनिटाचा सुद्धा अवधी देणार नाही आणि तातडीनं हे GR काढा, अन्यथा हे आंदोलन सोडणार नाही, अशा पद्धतीची ठाम निर्धाराची भूमिका त्यांनी शिंदे समितीसमोर घेतली आणि एका अर्थानं त्यांनी असं सुद्धा सांगितलेलं आहे की मराठवाड्यातील जो काही सगळा मराठा समाज आहे तो सरसकट कुणबी म्हणून जाहीर करा तरच मी हे आंदोलन सोडेन, अशा पद्धतीची सुद्धा त्यांनी ठाम निर्धाराची भूमिका त्या ठिकाणी घेतल्याचं दिसून येतं. आणि या चर्चेदरम्यान अशा पद्धतीनं दिसून आलं की मनोज जरांगे पाटील यांचा जो काही मराठा आरक्षणाच्या प्रश्नावरचा एकंदरीत अभ्यास आहे हा अत्यंत तगडा आहे आणि न्यायमूर्ती संदीप शिंदेसारखी जी माणसं जी आज समितीमध्ये आली यांना सुद्धा कुठंतरी अनेकदा त्यांनी निरुत्तर केलं आणि शिंदे समितीला अक्षरशः जरांगे पाटलांनी घाम फोडल्याचं दिसून आलं. तर मंडळी, या एकूणच सगळ्या आजचं जे काही शिंदे समितीनं जी काही भेट दिली उपोषणस्थळी आणि त्यांना जरांगे पाटलांनी त्यांना कशा पद्धतीनं प्रत्युत्तर दिलं आणि त्यांना उत्तरं कशा पद्धतीनं दिली आणि मागण्या नेमक्या कशा पद्धतीनं ठेवल्या हे आता आपण पाहिलं. एकंदरीत या सगळ्या विषयाबद्दल नेमकं तुमचं मत काय आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा विषय आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, vishaych bhariचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि vishaych bhariचं फेसबुक पेज vishaych bhari FB follow करायला विसरू नका. धन्यवाद.